नमस्कार, कसे आहात सगळे? मी मनीष काविनकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आमच्या पुस्तकालय ह्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या भागाची सुरुवात करण्याआधी आपण भारतीय कवी, गीतकार, लेखक, दिग्दर्शक, निर्माते गुलजार यांच्याबद्दल मागच्या भागात जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांची विचारसरणी, जीवन प्रवास ह्याचा धावता आढावा घेतला. जर तुम्ही अजूनही तो भाग पाहिला नसेल तर इथे आय बटनवर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. ज्यांनी हा भाग आधीच पाहिला आहे त्यांचे मनापासून आभार मानतो आणि आजच्या भागाची सुरुवात करतो. पांडुरंग सदाशिव साने, ज्यांना आपण साने गुरुजी म्हणून ओळखतो, त्यांच्या लिखाणातून, त्यांच्या विचारांतून महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचले. लहानपणी शाळेत रोज सकाळी खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे ही प्रार्थना प्रत्येकाने गायलेली आहे. आजही ह्या कवितेच्या ओळी आठवल्या की साने गुरुजींचं चित्र आपल्या नजरेसमोर उभं राहतं. पण अलीकडच्या वाढत्या आधुनिक काळात त्यांचे विचार, त्यांचे संस्कार फक्त कागदावरच राहिले असं जाणवायला लागतं. त्यांच्या विचारांचा आणि संस्कारांचा जो परिणाम आपल्यावर झाला तोच परिणाम आणि वारसा पुढच्या पिढीवर व्हावा याच उद्देशाने आजचा हा भाग आम्ही साने गुरुजींना अर्पण करीत आहोत. चला तर मग जास्त वेळ न वाया घालवता सुरुवात करूया आजच्या भागाला, ज्याचं नाव आहे पुस्तकालय प्रेझेंट्स साहित्यकार. साने गुरुजींचं संपूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने होतं. ते शिक्षक असल्यामुळे लोक त्यांना साने गुरुजी म्हणून हाक मारत. त्यांनाही ते आवडत असे आणि ते प्रसिद्ध देखील ह्याच नावाने झाले. त्यांचा जन्म चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यामधील पालगड ह्या गावी झाला. त्यांचे वडील तिथे कोर्टाचे काम करायचे. कोर्टाचे काम करणारे कुटुंब त्यावेळी वैभव संपन्न व श्रीमंत समजले जायचे. त्यामुळे त्यांच्या घरची परिस्थिती देखील तशी बरी होती. पण नंतर त्यांच्या वडिलांच्या काळात ही परिस्थिती बदलली. ती इतकी की त्यांच्या राहत्या घरावर देखील जप्ती आली आणि अशा परिस्थितीत साने गुरुजींचा जन्म झाला. त्यांच्या संपूर्ण आयुष्यात त्यांच्या आईचा खूप प्रभाव होता. याची रुजवण त्यांच्या बालपणीच झाली होती. त्यांच्या बालमनावर त्यांच्या आईच्या शिकवणुकीचे, विचारांचे आणि संस्काराचे फार चांगले परिणाम झाले होते. यांचे पडसाद आपल्याला त्यांच्या श्यामची आई या पुस्तकात पाहायला मिळतात. साने गुरुजींचं प्राथमिक शिक्षण हे पालगड इथेच झालं व माध्यमिक शिक्षण दापोली इथे झालं. पुढे ते पुण्याला आले व बी ए व एम एची पदवी त्यांनी इथेच घेतली. सुरुवातीला त्यांनी अमळनेर येथे सहा वर्ष शिक्षक व वसतिगृह प्रमुख म्हणून काम केले. वसतिगृहाची जबाबदारी सांभाळत असतानाच त्यांच्यातील शिक्षकाला अधिक चालना मिळाली. तिथल्या विद्यार्थ्यांना स्वावलंबनाचे धडे दिले, सेवावृत्ती शिकवली. साने गुरुजींच्या मनावर गांधीजींच्या विचारांचा फार मोठा प्रभाव होता. ते स्वतः खादीचाच वापर करत असत. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये त्यांनी विद्यार्थी हे मासिक सुरू केले आणि एकोणीसशे तीसमध्ये त्यांनी शिक्षकाची नोकरी सोडून सविनय कायदेभंगाच्या चळवळीत भाग घेतला.
ही भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्त्वाची चळवळ होती. महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली चौदा फेब्रुवारी एकोणीसशे तीस रोजी या चळवळीची सुरुवात झाली होती. या चळवळीच्या अंतर्गत मिठाचा सत्याग्रह, सरकारी शिक्षण संस्थानांवर बंदी, परदेशी माल व दुकानांवर बंदी आणि करबंदी ह्या गोष्टी करण्यात आल्या होत्या. साने गुरुजींनी काँग्रेस नावाचे साप्ताहिक देखील काढले होते. एकोणीसशे छत्तीसमध्ये झालेल्या जळगाव जिल्ह्यातील फैजपूर येथील काँग्रेस अधिवेशन यशस्वी होण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. साने गुरुजींनी राष्ट्रीय सेवा दलाची स्थापना केली होती. युवा पिढीला राष्ट्रनिष्ठा, लोकशाही, जाती धर्मातीतता, समता, विज्ञानाभिमुखता इत्यादींची शिकवण देण्यासाठी ह्या स्वयंसेवी संघटनेची स्थापना करण्यात आली होती. सोलापूरच्या पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश मिळावा म्हणून त्यांनी उपोषण देखील केले होते आणि ह्या उपोषणाला यश देखील मिळाले होते. एका पांडुरंगाने दुसऱ्या पांडुरंगाला मुक्त केले असे उद्गार त्यावेळी लोकांनी काढले. एकोणीसशे तीसमध्ये साने गुरुजी त्रिचनापल्लीच्या तुरुंगात होते. त्यावेळी दक्षिणेकडील अनेक भाषिकांशी त्यांचा संबंध आला. अनेक भाषांचे वैभव आपल्याला अज्ञात असल्याचे त्यांना समजले. आपण भारतात असूनही वेगवेगळ्या प्रांतात बोलल्या जाणाऱ्या भाषांची माहिती आपल्याला नसते. विविध राज्यांतील भाषा, चालीरीती, परंपरा, कला, कारागिरी, लोकसाहित्य, नृत्य यांचा अभ्यास व्हावा असे साने गुरुजींना वाटत होते. पण या सर्वांसाठी कोणतीही संस्था देखील आपल्याकडे नव्हती जी ह्या माध्यमातून सर्व राज्यांना जोडून ठेवेल. यासाठी मग साने गुरुजींनी आंतरभारती या संस्थेची स्थापना करण्याचा विचार मराठी साहित्य संमेलनामध्ये मांडला. त्यासाठी त्यांनी पैसा देखील गोळा केला होता, पण त्यांच्या निधनाने हे काम अपुरे राहिले ते राहिलेच. साने गुरुजींच्या कथा, कादंबऱ्या, लेख, निबंध, चरित्रे, कविता यांमधून त्यांच्यातील एक संवेदनशील साहित्यिक आपल्याला पाहायला मिळतो. मानवतावाद, सामाजिक सुधारणा व देशभक्ती ही मूल्ये त्यांच्या साहित्यात उमटलेली आपल्याला दिसतात. त्यांनी एकूण शंभरहून अधिक पुस्तके लिहिलेली आहेत. साने गुरुजी टोकाचे परोपकारी होते. एखादा नडलेला माणूस त्यांच्याजवळ आला तर ते एखाद्या पुस्तकाचा कॉपीराईट अगदी सहज देऊन टाकायचे. त्यांची पुतणी सुधाताई म्हणतात की एखादा कार्यकर्ता किंवा कामगार प्रश्न घेऊन आला की साने गुरुजी एका रात्रीत पुस्तक लिहित आणि ते प्रकाशकाकडे सोपवून मोकळे होत. त्यांच्या इतक्या पुस्तकांपैकी एकाही पुस्तकाचे हक्क साने कुटुंबाकडे नाहीत.
साने गुरुजींनी आपले बऱ्यापैकी लिखाण हे तुरुंगात असताना केले. श्यामची आई ही सुप्रसिद्ध कादंबरी देखील त्यांनी नाशिकमधील तुरुंगात असताना लिहिली. आचार्य विनोबा भावे रचित गीता प्रवचने सुद्धा विनोबा भावे यांनी धुळे येथील तुरुंगात सांगितली व साने गुरुजींनी लिहिली. साने गुरुजींचे भारतीय संस्कृतीवर खूप प्रेम होते, म्हणूनच त्यांनी भारतीय संस्कृती हा ग्रंथ लिहिला. त्यांच्या सर्वच साहित्याची माहिती सांगणं थोडं कठीण होईल, पण त्यांच्या श्यामची आई ह्या गाजलेल्या कादंबरीबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. श्यामची आई हे त्यांचे आत्मकथनपर पुस्तक खूप गाजले. त्यातील नायक श्याम हा त्याच्या लहानपणीच्या आईच्या आठवणी सांगत आहे आणि त्या आठवणीत एका उदात्त पैलूंनी समृद्ध झालेली, आपल्या मुलांवर संस्कार करणारी एक आदर्श स्त्री आपल्या नजरेसमोर ते उभी करतात. श्यामची आई हे पुस्तक अजरामर ठरले आहे. याच पुस्तकावरून आचार्य अत्रे यांनी श्यामची आई हा चित्रपट देखील काढला. तुम्हालाही आता ह्या पुस्तकाची ओढ लागली असेल तर येत्या शनिवारी म्हणजेच तीन दिवसात आमच्या पुस्तकांची सहल या कार्यक्रमात ह्या पुस्तकाची माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. तो भाग देखील पाहायला विसरू नका. आणि हे पुस्तक हवं असेल तर खाली त्याची लिंकसुद्धा दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही ते मागवू शकता. देश स्वातंत्र्य झाल्यावर सर्व देश एकत्र होईल, लोक गट तट विसरतील असं त्यांना वाटत होतं. सर्वांना रोजगार मिळेल, सर्वांना पोटभर खायला मिळेल अशी आशा साने गुरुजींना होती. मात्र स्वातंत्र्यानंतर यातलं काहीच होताना त्यांना दिसलं नाही. आपल्या पन्नास वर्षाच्या आयुष्यातील पंचवीस वर्ष त्यांनी याच गोष्टीसाठी खर्ची घातली होती, पण त्यातून त्यांना काहीच निष्पन्न होताना दिसलं नाही. त्यांच्या विचारांच्या आणि आचरणाच्या पातळीवर कुठेही तडजोड करणे त्यांना मान्य नव्हतं आणि ह्याच विचारांच्या गदारोळात त्यांनी अकरा जून एकोणीसशे पन्नास रोजी आत्महत्या केली. तर कशी वाटली आजची माहिती? आशा करतो की आमच्या इतर भागाप्रमाणे हा भाग देखील तुम्हाला आवडला असेल. तर फक्त एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका आणि हा भाग तुमच्या संपर्कात असणाऱ्या प्रत्येक माणसाला शेअर करा. आजचा भाग कसा वाटला आणि साने गुरुजींचं कोणतं साहित्य तुम्ही वाचलं आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. याप्रमाणे जर तुम्हाला आणखी कोणत्या साहित्यिकांची माहिती हवी असेल तर ते देखील आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.